नमस्कार, मी पानडी प्रज्वल जाधव. पुन्हा तीच विनंती की आमच्या चॅनलला फॉलो करा, बेल आयकन दाबा. तर मी लोणी येथे आलेलो होतो या शेतकरी दादांना पॉईंट द्यायला. तर मी आता हा पॉईंट दिला आहे. तर आता हे शेतकरी दादा काय म्हणतात ते बघा.
मी गंगाराम लक्ष्मण वाणी, हं? गंगाराम लक्ष्मण वाणी, राहणार लोणी बुद्रुक, तालुका वैजापूर, जिल्हा औरंगाबाद, संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगर. या दादांनी आम्हाला इथं पॉईंट दाखवलेला आहे. तर आम्ही 2 दिवसात बोर टाकणार आहे. तरी काय 1 इंची पाणी काय सांगितलं आहे.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा तीच विनंती की आमच्या चॅनलला फॉलो करा आणि बेल ऐकून दाबा. तर आम्ही लोणी या गावी आलेलो होतो आणि या शेतकरी दादांना इथं 1 इंची पाणी आम्ही सांगितलेलं आहे. हा पूर्ण क्षेत्र फिरून 2 ते 3 एकराचं पूर्ण क्षेत्र फिरून या क्षेत्रामध्ये कुठेही पाणी नाहीत. या ठिकाणी 1 इंची पाणी आम्ही सांगितलेलं आहे. जर कधी भगवंताच्या मनामध्ये असेल, 1 इंचीपेक्षाही वरती पाणी लागू शकते. तर धन्यवाद मित्रांनो. आमचा नंबर पण स्क्रीनवरती पण दिलेला आहे आणि मी पण सांगतोय, 9022271559, 100% कॉल करा. धन्यवाद, नमस्कार. चौकून दाब.